नालेगाव गाडगीळ पटांगण येथे श्री छत्रपती तरुण मंडळाच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ह.ब.प. अंकिताताई घुले यांचे कीर्तन झाले. धार्मिकतेच्या माध्यमातून समाज एकवटला जातो. आजच्या युवा पिढीला आध्यात्मिकतेचे धडे देणे गरजेचे आहे. यासाठी छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळाच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. रामराज्याच्या संकल्पनेतून माणुसकी निर्माण होत असते. धार्मिकतेची जोड मिळाली की रामराज्य निर्माण होते. प्रभू श्रीरामाच्या विचारातून माणुसकी संस्कृती जोपासली जात असून सुसंस्कृत पिढी निर्माण होत असते, असे यावेळी बोलताना ह.ब.प. अंकिताताई घुले म्हणाल्या. प्रभू श्रीरामांचे चरित्र, आदर्श समाजाला दिशादर्शक आहेत. श्रीरामाच्या स्मरणाने अंतःकरणात भक्ती, प्रेम, आदर्श असे भाव निर्माण होतात, असे यावेळी पुढे बोलताना ह.ब.प. अंकिताताई घुले यांनी नमूद केले. या कार्यक्रमाला नालेगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.